या धड्याचे नाव नवा पैलू. आजी आपल्या चार पाच वर्षांच्या नातवाला घेऊन बसमधून उतरल्या. आभाळ अगदी गच्च भरून आलेले होते. क्षणभरातच पाऊस कोसळणार असे दिसत होते. स्टँडपासून दवाखाना अगदी जवळ असल्याने आजी नातवाला घेऊन चालत निघाली. आजीचा नातू दिगू आजूबाजूला पाहत हळूहळू चालत होता. चल रे बाबा लवकर लवकर, पाऊस सुरू व्हायच्या आत पोहोचला पाहिजे दवाखान्यात, आजी दिगूला म्हणाली. पण त्याला सांगून काय उपयोग, ऐकू कुठे येतंय त्याला. आजी खंत करत पुटपुटले आणि स्वतःशीच पुटपुटत पुढे चालू लागली. तेच तर गाऱ्हाणं शहराच्या डॉक्टरला ऐकवायला आले. गावच्या डॉक्टरला कळत नाही ते शहराच्या डॉक्टरला कळतं असं ऐकलं होतं. आजीला स्वतःशीच बोलायची सवय होती. दवाखान्याच्या बंद दाराकडे आजीचे लक्ष गेले. आता कुठे थांबणार? आजी विचारात पडली. एवढ्यात रिक्षाचा जोराचा आवाज ऐकू आला. तिने मागे वळून पाहिले तर रिक्षाच्या समोर दिगू उभा होता आणि रिक्षावाला त्याला काहीतरी बोलत होता. अरे पोरा, जीव जास्त झाला आहे का? नदी आहे जीव द्यायला, आमच्यावर नसतं संकट कशाला आणतोस? केव्हाचा आवाज देतोय पण ढिम्म हालत नाही, बहिरा आहे की काय? त्याने खसकन शर्ट धरून त्याला बाजूला केला आणि निघून गेला. आजीच्या डोळ्यात चटकन पाणी आले. दिगूच्या बहिरेपणावर खेड्यात इलाज झाला नाही म्हणून शहराच्या डॉक्टराला तरी यश येते का हे बघायला ती आजी होती. ज्या दिवशी दिगू बहिरा आहे असे लक्षात आले त्या दिवसापासून त्याचे घरदार सर्व काळजीत पडले आहे. आता गावातल्या लोकांच्या सांगण्यावरून आजी त्याला घेऊन वेड्या आशेने शहराच्या डॉक्टरकडे आली होती. दवाखाना बंद होता. बाहेर मुसळधार पाऊस. तशीच दिग्मूढ होऊन ती भिंतीच्या आडोशाला थांबून राहिली. इतक्यात एक तरुण मुलगी वत्सला आजीच्या शेजारी येऊन उभी राहिली. आजी शहराच्या डॉक्टरबद्दल स्वतःशीच बोलत होते. ते सारे वत्सलेने ऐकले होते. रिक्षावाल्याने दिगूला हटवले होते तेही तिने पाहिले होते. काहीतरी मनाशी ठरून ती आजींना म्हणाली, कोणत्या गावाला जायचं आजी? पाऊस तर फार पडतोय. कोण ग बाई तू? माझं नाव वत्सला आहे, शिक्षिका आहे मी, वत्सला म्हणाली. असं होय, मला वाटलं तू एखादी डॉक्टरच आहेस. ज्याच्यासाठी मी शहराला आले होते तो दवाखाना बंद आहे, काय करावं कळेनासं झालंय बघ, आजी बोलली. एवढ्या पावसात कुठे जाता? या वादळात झाडं बिडं रस्त्यात पडतात. आजी, त्यापेक्षा माझ्या घरी चला. नको, घरी या पोराची आई वाट पाहिल. पाहू द्या, आजची रात्र माझ्याकडे राहा. उद्या मी तुम्हाला जे काय दाखवीन ते पाहून हसत घरी जाल. वत्सलाने आजीला मोहात पाडले.
आजी थोडीशी विचारात पडली आणि मनाशी काहीतरी ठरवून म्हणाली, असं होय, हसणं मिळणार असेल तर तुझ्या घरी येते मी. गेली पाच वर्षे झालीत हसणं विसरलो आम्ही. पाऊस ओसरल्यावर आजी, दिगू व वत्सला घरी गेले. जेवणे झाली, गप्पा मारणे सुरू झाले. वत्सला ही मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिका होती. अत्यंत आनंदी हसऱ्या स्वभावाची. तिने विचार केला की बोलकी मुले शिकतात, हसतात, खेळतात, आनंदी जीवन जगतात, त्यांना कोणीही शिकविल. पण ज्यांच्या वाटेला बहिरेपणाचे, मुकेपणाचे दुःख आले आहे त्यांना कोण शिकवणार, कोण सुखवणार, त्या मूककळ्या कोण उमलवणार? त्यांच्यातील स्वत्व जागवून त्यांच्या चेहऱ्यावर अभिमानाचे, विश्वासाचे हास्य फुलवायचे हा पक्का निर्धार करूनच ती मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचे काम करत होती. आजीशी गप्पा मारत तिने त्यांची सर्व माहिती काढून घेतली. आजी पण कितीतरी दिवसांनी असे मनमोकळे बोलायला मिळाल्यागत बोलत होती. आमच्याकडे कोणीच असं मूकबधीर नाही पोरी, त्यामुळे आम्हाला फार धक्का बसला. आजी हळहळली. याच्या जन्माच्या वेळी याच्या आईला काही झालं होतं का? वत्सलाने माहिती घेण्याच्या हेतूने विचारले. होय ग बाई, तिच्या अंगावर गोवर निघाला होता. वत्सला या विषयात प्रशिक्षित असल्याने दिगूच्या बहिरेपणाचे कारण काय ते समजले. मग तुम्ही काय केलं? काय करणार, आमच्या खेड्यात काय उपाय? डॉक्टर म्हणाले याला ऐकू येणार नाही आणि तो बोलणारही नाही. वत्सलाला खूप वाईट वाटले. ऐकू येत नाही म्हणजे सारे संपले असे नाही. शहरात त्याच्या कानांची तपासणी करून त्याचा श्रवणऱ्हास वेळीच पाहिला असता त्यानुसार श्रवणयंत्रे दिले असते तर आतापर्यंत तो ऐकू बोलू शकला असता. किती लवकर हे व्हायला पाहिजे होते. मुलांची पहिली पाच वर्षे म्हणजे भाषा शिकण्याचे वय. वत्सलाला चीड आली. तिने आजींना विचारले, तुमच्या गावात आणखी काही मूकबधीर मुलं असतील ना? आहेत, फिरतात बिचारी रस्त्यानं. आईबापांना पोसायला जड होतात. काही काही मुलं गुन्हा नसताना बोलता न आल्याने पोलिसांचा बेदम मार खातात. एक चौदा वर्षांची पोरगी आहे. आई वडील होते तोवर ठीक, भाऊ नाही, बहिणी आपापल्या संसारात. अरे रे आजीबाई, या मुलांना शिकवलं तर यांचं आयुष्य एवढं बर्बाद होत नाही. त्यांना उद्योग शिकवले तर ते पैसा मिळवतात. यांना रोजचे व्यवहार शिकवले तर त्यांचे कोठेही अडत नाही. वत्सलाने आजीला समजावत सांगितले. दुसऱ्या दिवशी आजीबाईंना घेऊन वत्सला शाळेत आली. मुक्या मुलांची शाळा असते हे पाहून आजीला आश्चर्य वाटले. हेडफोन्स लावून बसलेली मुले, माईकमधून शिकवणाऱ्या बाई, हे सगळे आजीला नवलच वाटत होते.
शाळेतील एक बाई एका छोट्या मुलाला यंत्राच्या सहाय्याने गोष्ट शिकवत होत्या. हे वत्सलाने आजीला दाखवले. आजी उत्सुकतेने बघत होत्या. बहिऱ्या मुलांच्या तोंडून बाहेर पडलेले उच्चार टिपायला त्यांचे कान सावध झाले होते आणि ते मूल बाईंसारखेच हसत हसत बोलले तेव्हा तर आजींच्या अंगभर आनंद लहरी उसळल्या. आजी खूप उल्हासित झाली. वत्सला त्यांना यंत्राची माहिती करून देत होती. यंत्रामुळे बहिऱ्या मुलाला आवाज ऐकू येतो. आवाज आल्याच्या आनंदाने ते आपल्या चेहऱ्याकडे पाहते, आपल्या ओठांच्या हालचाली पाहते व तसे बोलण्याचा प्रयत्न करते. तिने त्यांना ग्रुप हिअरिंग एड्स दाखवले, इंडक्शन लूप सिस्टमची खोली दाखवली आणि हळूच आजीला विचारले, काय आजी, मग दिगूला ठेवायचं का आमच्या शाळेत? आजी खुदकन हसली आणि म्हणाली, होय ग, माझा दिगू येऊ दे तुमच्या शाळेत. पण असे पुटपुटत आजी एका वेगळ्या स्वप्नात हरवली. आजीला नातवाच्या दुःखावरून सर्वच मुक्यांच्या दुःखाची जाणीव झाली होती. तिच्या मनात विचार आला, आपल्याही खेड्यात अशी मूकबधीर शाळा काढली तर? मनाशी काहीतरी ठरवून आजी म्हणाली, पोरी, माझ्या गावी अशी शाळा काढून देशील? आजींना वाटले खूप सोपे काम आहे हे. शाळा काढायची म्हणजे घर पहावे बांधून, लग्न पहावे करून म्हणतात त्याप्रमाणे अनंत अडचणी, अनेक प्रश्न, सर्वात मोठा प्रश्न पैशाचा. पण आजीचे स्वप्न हे चेहऱ्यावरचे हास्य मिटवावेसे तिला वाटले नाही. तिने आजीला मोजक्या गोष्टी सांगितल्या. आजी, शाळा काढायची म्हणजे जागा पाहिजे, पैसा पाहिजे, यंत्रे किती महाग. वत्सलाबाई, आम्ही खेड्यातले लोक, शिक्षणानं अडाणी राहिलो, पण कष्टानं आम्ही शेती खूप जमवली. एक शेत विकलं तर लाखाला जाईल. आता मात्र वत्सला थक्क होऊन ऐकत होते. म्हणजे एवढा पैसा आजी देणार तुम्ही मुक्यांच्या शाळेला? अगं बाई, त्या पैशात केवढं काम होईल माझ्या गावचं. आमचे अडाणी लोक नवस सायास करण्यात कर्जबाजारी होतात. मुकं मुलं हेच आधी दुःख, त्यात आणखी कर्ज. त्यापेक्षा आमच्या गावची मुलं त्यापेक्षा आमच्या गावची मुलं शाळेत जातील, शिकतील, त्यांना वळण लागेल, स्वतःच्या पायावर उभी राहतील. आजीने या मूकबधिरांसाठी काही करण्याचे ठरवले आणि तिने तसे बोलून दाखवले. आजीच्या विचारातील या नव्या पैलूचे दर्शन होताच वत्सलाचे अंतःकरण भरून आले. ती म्हणाली, आजी, मी म्हटलं होतं ना, उद्या मी दाखवीन ते पाहून तुम्ही हसत घरी जाल म्हणून. होय ग वत्सला, त्या कालच्या पावसाने माझ्यावर फार उपकार केले. मी शहरातल्या डॉक्टराकडे निघाले होते, तुझ्या रूपात मला डॉक्टरच भेटला बघ. आजी हसू लागल्या. आजीच्या उत्तराने वत्सलाही आनंदित झाली. तिलाही हसू आले. कालपासून ही आपल्या आईसारखी दिसणारी बाई हसते, आजी हसते हे पाहून कसे का होईना दिगूच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तर मित्रांनो, हा होता इयत्ता आठवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील नवा पैलू हा धडा. असेच धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील, अनेक कथा वगैरे तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रोत्साहित करण्यासाठी लाईक आणि कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.